पक्ष एकत्र का आली? अगोदर आम्ही दोघं होतो, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी. आम्ही का आलो हे सगळ्यात तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जे आहे हे बाळासाहेबांचे विचार विसरून जे आहे फक्त सत्तेसाठी जे आहे ते त्या ठिकाणी अडीच वर्षाचा कारभार जो आहे तो त्या ठिकाणी केला आणि त्याला कंटाळून जे आहे हे त्या ठिकाणी आम्ही पुन्हा 25 वर्षाची युती जी आहे त्या युती बरोबर जे आहे ते पुन्हा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर युती केली आणि या महाराष्ट्र सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळा इतिहास घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि त्यानंतर ज्या विकासाची शृंखला चालू झाली, विकासाचं काम त्या ठिकाणी चालू झालं. नंतर कालांतराने जे आहे अजित दादा देखील जे आहे हे विकासावरती विश्वास दाखवून जे आहे ते त्या ठिकाणी या सरकारमध्ये सामील झालं. अगोदर दोघांचं हे सरकार होतं, नंतर तिन्ही पार्टीचं हे सरकार झालं आणि तिन्ही नेते बघा, तिन्ही नेते कसे आहेत, तिन्ही नेते जे आहेत हे पूर्ण जे आहे हार्ड वर्किंग म्हणजे काम कोणीही जे आहे ते मला वाटतं या ठिकाणी आपल्या समोर तग धरू शकत नाही, अशी ही परिस्थिती या ठिकाणी आहे. तर मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी निश्चिंत राहा, आपण सगळ्यांनी, कारण की माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहित आहे सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारे नेते. तर या ठिकाणी या लोकसभेमध्ये माझ्याकडून किंवा माननीय मुख्यमंत्र्यांकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या सगळ्यांना देखील भविष्यामध्ये ताकद देण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करू अशी ग्वाही देखील मी या ठिकाणी देतो. पण आपल्याला या निवडणुकीमध्ये आता काय करायचंय, या निवड गावी लोक जातील त्याच्यावरतीही नजर ठेवा, कारण की सुट्टी आहे गरमीची, लोक गावी जात असतात आणि गावी जर लोक गेली तर परत मतदान करण्यासाठी कशा प्रकारे येतील. तर म्हणून आपण जे आहे लोकांच्या डोक्यामध्ये सतत सांगितलं पाहिजे 20 तारखेला मतदान आहे, 20 तारखेला मतदान आहे, 20 तारखेला मतदान आहे. आणि लोक जर गावी जात असतील तर त्यांना सांगायला पाहिजे की लवकरात लवकर जे आहे ते आपण पुन्हा मतदान करण्यासाठी जे आहे हे आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. तर आज या कल्याण लोकसभेमध्ये कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली या सगळ्या विधानसभेमधील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रमोद हिंदूराव साहेब आहेत, हनुमंते साहेब आहेत, त्याचबरोबर आप्पा शिंदे आहेत, यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या ठिकाणी राष्ट्रवादीचा मेळावा जे आहे त्या ठिकाणी संपन्न झाला आणि राष्ट्रवादीची ताकद देखील या मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे या ठिकाणी या मेळाव्यावरून आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी हॉल जो घेतला होता तो हॉल जो आहे तो ओसंडून त्या ठिकाणी वाहत होता आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये जे आहे हे मोठा उत्साह आहे या कल्याण लोकसभेच्या इलेक्शनला घेऊन. आणि मला वाटतं सगळे लोक जे आहेत ते ऑलरेडी त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि अगोदर या कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी RPI अशी युती होती. आता त्याच्यामध्ये जे आहे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि सगळे घटक पक्ष आता एकत्र आलेले आहेत. यांची देखील ताकद जी आहे ही या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. भविष्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे या तिघांच्या ताकदीमुळे एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा मताधिक्याचा जो आहे तो या कल्याण लोकसभेमध्ये स्थापित होईल.
सर, शिवसेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे.
मला वाटतं आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मेळाव्यावरती आपण बोलू, बाकी गोष्टींवरती आपण नंतर बोलूया.
आपण आता ते भाषण.